अकॅडमीमधल्या तुमच्या भूमिकेविषयी किंवा या अकॅडमीबद्दल एक थोडक्यात आमच्या पालकांना माहिती द्यावी.
नमस्कार सर्वांना. हॅलो. मला वाटते शासनाने टाळ्यांवरती कर लावलेला नाही आहे. धन्यवाद. उपस्थित व्यासपीठ, शिक्षक वृंद, पालक, विद्यार्थी, माझे मित्रपरिवार, तसेच पत्रकार बंधू, आपण आपण सर्व आपणा सर्वांना माझा नमस्कार. मी जास्त काय बोलणार नाही, फक्त एवढंच बोलतो. मी गेले बारा वर्ष मुलांच्या मुलांवरती काउन्सिलिंग करतोय मुलांची, आणि माझ्या असं लक्षात आलं की दप्तराच्या ओझ्यापेक्षा मुलांच्या मनावरचं ओझं वाढत चाललेलं आहे. तर ह्या हा विचाराने मी या अगोदर काम करत होतो आणि अचानक माझी माझ्यासमोर वीरेंद्र जाधव स सर, विजय मोहिते सर यांनी brain setu academy यामध्ये मेमरी टेक्निक नावाचा विषय माझ्याकडे मांडला आणि हा विषय मांडल्यानंतर मी त्यांना त्वरित म्हटलं की आपण ह्या विषयावरती समाजामध्ये गेलं पाहिजे, कारण मेमरी टेक्निक हा असा विषय आहे की त्यांनी दप्तराचं ओझं कमी होईल ना होईल मला माहिती नाही, परंतु मनाचं ओझं मात्र नक्कीच कमी होईल.